मंडळी, नांदेड जिल्हा तसा पावसाचा कमी पट्ट्याचा प्रदेश, कधी जास्त तर कधी कमी पाऊस, त्यामुळे पिकांची अवस्था ही हंगामी पावसासारखीच. मात्र काल परवा काही वेगळंच झालं. नेहमीप्रमाणे पावसाचं वातावरण झालं होतं. माणसांनी आपापली शेतातली कामे उरकून घेतली होती. आकाशात ढग जमले होतेच. रात्र झाली, माणसं साखर झोपेत गेली आणि अचानक ढगफुटी झाली. पाऊस यावा तर मापात यावा ना असं शेतकरी राजा म्हणत असताना पावसाने थेट ढगफुटीच केली आणि एका रात्रीत 18 फुटानं पाणी वाढलं. नांदेडच्या मुखेडमध्ये एका रात्रीत 3 गावे ही पाण्याने वेढली आणि 100हून लोक या पावसात अडकली. एरवी मुंबईसारख्या शहरात NDRFच्या टीम बोट घेऊन लोकांना वाचवत असतात. मात्र गेल्या काही वर्षात मंडळी मराठवाड्यासारखे कमी अधिक दुष्काळी पट्ट्यात आता NDRFच्या टीम नांदेड जिल्ह्यात थेट बोट घेऊन लोकांना वाचवायला येत आहेत. अहो, यातच कळतं की पावसाने किती हाहाकार केलाय ते. मंडळी, नांदेडच्या मुखेडमधली तब्बल 6 गावे पाण्याखाली गेली आहेत. नक्की काय घडले नांदेडला? काय इतका पाऊस पडलाय? सध्या तिथे काय परिस्थिती आहे? मुंबईत एरवी पाणी रस्त्यावरच असलं तरी शहर थोडं ठप्प होतं. मात्र इकडे शेतकरी राजाची पिकं वाहून गेली, शेती वाहून गेली. यामुळे झालेलं नुकसान नक्की काय व किती हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, नांदेड जिल्हा तसा मराठवाड्यातला, पावसाचं प्रमाण कधी अत्यल्प तर कधी प्रचंड. मात्र काल परवा नांदेडमध्ये पावसाने कहरच केला. माणसंही नेहमीप्रमाणे त्यांची कामे आटोपून शांत झाली, साखर झोपेत गेली आणि अचानक धरण परिसरात पावसाचा जोर वाढत ढगफुटीच झाली. आता या ढगफुटीत तब्बल 6 गावे पाण्याखाली गेली. मंडळी, ज्या शेतीच्या भरोशावर तिथला शेतकरी काम करत राहतो त्या शेतातल्या पिकासह शेतसुद्धा वाहून गेली हो आणि शेतकरी ते बघत राहिला. हजारो एकराचा परिसर पाण्याखाली आला. अहो, जिथं लांब नजर जाईल तिथं माळरान नाही तर सपाट पिकं असायची, तिथं काल परवापासून पिकं सोडा शेतीसुद्धा गायब झालेली आहे. यातच लेंडी नदीला आता पूर आल्याने त्यातच लेंडी नदीचा आंतरराज्यीय प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यामुळे पूर परिस्थिती आणखी गंभीर झाली असं तिथले स्थानिक आमदार सांगतात. आता यामुळे मुखेड तालुक्यातली भेंडेगाव बुद्रुक, भिंगोली, हसनाळ, रावणगाव, भासवडी आणि मारजवाडी ही 6 गावे पाण्याखाली गेली आहेत. मंडळी, यातल्या 4 गावातील लोकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेले, मात्र रावणगाव येथे 80 जण अडकलेले आहेत आणि या सगळ्यांच्या मदतीसाठी सकाळी 6 वाजल्यापासूनच NDRFची टीम, उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार हे सगळे कामाला लागलेत. आता सध्या जरी पाऊस हा कमी असला तरी परिस्थिती थोडी तशीच आहे. शेती वाहून गेलेली आहे, पिकं वाहिलेली आहेत आणि त्यासोबत जनावरेसुद्धा वाहून गेली आहेत. आता त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान किती झाले हे यावरून कळून येते. मंडळी, गेल्या 3 दिवसापासून मुखेड तालुक्यात हा पाऊस सुरू आहे. मात्र रविवारी रात्री 1:30-2 वाजल्यानंतर तुफान पाऊस झाला. आता हा पाऊस मुखेडला कमी झाला, मात्र तालुक्याच्या बॉर्डरवर असणाऱ्या उदगीर येथील धरण क्षेत्राच्या वरच्या भागात पाऊस झालेला आहे. त्यामुळे एका रात्रीत 18 फुटानं पाणी वाढलेले आहे. एकीकडे लोक घरावर बसून होते. पावसाने पाण्याची पातळी वाढल्याने रात्र लोकांनी घरावर भर पावसात बसून काढली. अहो मंडळी, शेतातलं पाणी नंतर कमीही होईल हो, जनावरे परत मिळतील सुद्धा कशी ना कशी. मात्र तोपर्यंत होणारं नुकसान शेतकऱ्याचंही मोठं असतं.
पाऊस ओसरला की विंचूकाट्याचं भय, सापाचं भय, कारण पाऊस ओसरला की या गोष्टी वाढतात. हातातलं पीक जातं, पुढचं पीक जमीन वाळेस तोपर्यंत घेता येत नाही. घरासह धार्मिक स्थळांवरही लोक वर जाऊन बसले होते. अगदी सकाळी NDRFची टीम आल्यावर त्यांना वाचवण्यात आल्याचं समजतंय. मंडळी, एकीकडे याच भागातलं येलदरी धरण मात्र पावसाने पूर्ण क्षमतेने भरल्याने परभणी, हिंगोली, नांदेड, वसमत आणि पूर्णा या प्रमुख शहरांचा पाणी प्रश्न सुटणार आहे आणि जवळपास 200 खेड्यांना पिण्याच्या पाण्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र दुसरीकडे लेंडा नदीला पूर आल्यामुळे आता जरी जी 5-7 गावे पुराखाली जी गेलेली आहेत त्यांचं शेतीचं जनावरांचं नुकसान हे किती मोठं आहे. पाणी ओसरल्यावर पंचनामे होतील, सरकार काही मदतही करेल, मात्र शेतकरी बांधवांना शेती पुन्हा कसावी लागेल आणि माती वाहून गेल्याने शेतीचं कसही कमी होईल आणि त्यातून शेतमालाचा दर्जा राखणं असेल किंवा अजून काही गोष्टी, यातून शेतकऱ्याचं नुकसान खूप मोठं आहे. अगदी धरण क्षेत्रात ढगफुटी झाल्याने नांदेडच्या या गावांना पुराचा फटका बसला. आता NDRFची टीम तिथे काम करते. मात्र स्थानिक आमदार तुषार राठोड असं म्हणाले की लेंडी नदीवर झालेल्या आंतरराज्यीय प्रकल्पामुळे ही स्थिती गंभीर झालेली आहे. असंख्य शेतजमिनींना यातून फटका बसल्याने परिसरात सध्या एक भीतीचं वातावरण आहे आणि प्रशासन व यंत्रणा आता सज्ज असून लोकांना बाहेर काढलं जाते. आता असंही पावसाचा जोर वाढत आहे. मुंबईसह अन्य भागातही पाणी साचले. शहरातूनही पाण्याचा निचरा करणं हे मोठं काम असतं. मात्र एकीकडे शहरात सर्व यंत्रणा सज्ज असतात. एखादा रस्ता पावसाने खराब झाला तर तो पुन्हा बनवला जातो. शहर काही वेळ ठप्प होऊन पुन्हा चालू होतं. मात्र पावसाने वाहून गेलेल्या शेतकऱ्याच्या शेतीचं काय, पिकाचं काय आणि जनावरांचं काय? शहरे जशी थांबली तसं नुकसान होतं, तसं शेती पीक वाहून गेली तरी नुकसान होतंच हो. आणि हा प्रश्न पुढे आहेच. आता यामुळे शासन आता यापुढे काय करेल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेले. आणि नांदेड जिल्ह्यातील झालेला पाऊस आणि इसापूर धरणातून पाणी सोडण्यात आल्याने पैनगंगा नदीला पूर आला. आता या पुराचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. नांदेड जिल्ह्यातील हदगाव, हिमायतनगर, किनवट आणि माहूर या 4 तालुक्यात नदीकाठच्या शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आणि सध्या या नांदेडमध्ये पावसाने उघडीप दिली असून मात्र पाण्याची आवक सुरू असल्याचं पूर ओसरलेलं नाहीये. सोयाबीन घ्या, कापूस, मूग, तूर ही पिके अख्खी पाण्याखाली गेलेली आहेत. तर मंडळी, सोयाबीनचे मोठे नुकसान त्यामुळे झालेले आहे आणि दरम्यान बुडीत क्षेत्र हे जाहीर करून तातडीने मदत देण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी तिथल्या केलेली आहे. मंडळी, तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.